एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
नऊ जून रोजी सहाय्यक पोलीस आयुक्त अंबरनाथ विभागाला गोपनीय बातमीदाराकडून बदलापूर गावामध्ये दर्गा मोहल्ला या ठिकाणी गोवंश जातीच्या जनावरांची बेकायदेशीरपणे कत्तल करत असल्याची माहिती मिळताच पोलीस पथकाने त्या ठिकाणी छापा टाकला होता. या प्रकरणातील आरोपी कॅश मनसूर शेख, सैफ मनसूर शेख या दोघांना मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली.
बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरचा गुन्हा जो आहे तो मागील महिन्यात नऊ तारखेला अ, दाखल होता. त्यातील अ, मुख्य आरोपी जो आहे तो आम्ही अ, या अगोदरच अ, त्याच्यावरती अटकेची कारवाई केली होती. त्यानंतर अ, इतर दोन मुख्य आरोपींचा आम्ही शोध घेत होतो. त्यामध्ये अ, बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशन अंतर्गत जो गुन्ह्याचा तपास सुरू होता त्यामध्ये पी आय श्री गज्जल आणि ए पी I Aralekar त्यांची टीम आणि आमचे ए सी पी जे आहेत ते ए, या तपासामध्ये कार्यरत होते. त्यांनी अ, अ, महत् प्रयत्नाने हे दोन इतर आरोपी आपण अ, अटक केलेले आहेत. टोटल चारपैकी तीन आरोपींना आपण अटक केलेलं आहे आणि शिवाय त्यांचा पूर्व इतिहास पाहता आपण अ, याच गुन्ह्याला अ, मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे. पुढील तपास जो आहे तो ए सी पी श्री शैलेश काळे करत आहेत.
एकंदरीत किती लोक?
अ, आतापर्यंत जे तीन आरोपी अटक केलेले आहेत त्या तिघांवरती आपण अ, मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई केली.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.